नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण पाहणार आहे दहावी ही वेबसिरीजचा 6वा भागमध्ये काय घडणार आहे किंवा काय होणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला तर माहितीच असेल कामे सरनी मॅडमांना बाजूला येऊन भेटायला सांगितलं आहे. तर ते बाजूला येऊन काय सांगणार आहेत, असं काय बोलणार आहेत की मॅडमाला बाजूला येऊन भेटायला सांगितलं तर. आणि मित्रांनो तुम्हाला तर माहितीच असेल केवढा अभ्याची मदत करू लागत होती आणि अभ्याच्या मित्रांना मदत करू लागत होती म्हणून तिची मम्मीने तिला बघून घेतलं होतं. तर आता त्यांच्या प्रेमात अजून दुरावा येणार किंवा नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व पाहणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणून तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो कांबळे सर सारखे असे कोणीच सर नसणार, कारण की मित्रांनो कांबळे सर हे विद्यार्थ्यांना खूप सपोर्ट पण करणार आणि त्यांची बाजू पण घेतात मित्रांनो, आणि ते सर्वांना एकसारखं समजतात मित्रांनो. आणि तुम्ही तर बघितलंच असेल आता कुरकुटे सर कसे आहेत ते. कुरकुटे सर त्यांचं ऐकून पण घेत नाही मित्रांनो, ते एक्स्ट्रा तास घ्यायला देखील तयार नाही आहे. ते एक्स्ट्रा तासचा आम्हाला थोडा पगार भेटतो का असं सांगत आहे मित्रांनो. आणि ते एक सर विज्ञान आणि गणित शिकवणारे आहेत, तुम्हाला तर चांगलंच माहिती असेल, ते एक्स्ट्रा तास घेणार आहेत, पण मॅडम घेतील किंवा नाही तर चला बघूया. तर मित्रांनो सरांनी सांगितलं होतं की मॅडम तुम्ही बाजूला येऊन भेटा. तर मित्रांनो बाजूला येऊन हे सांगतील तुम्ही एक्स्ट्रा तास घेणार किंवा नाही हे विचारतील आणि त्यांना त्यांची परिस्थिती दाखवतील मित्रांनो, ते कसे याच्यातून गुजरले आहेत असं ते सांगतील मित्रांनो. आणि मॅडमांना त्यांच्यावर दया देखील येणार आणि ती पण एक्स्ट्रा तास घेणार मित्रांनो. आणि मॅडमांना कांबळे सर आता चांगले वाटायला लागून जातील मित्रांनो. कांबळे सर आणि मॅडमांचा एकाच बेस्ट नातं जुळेल असं मला वाटत आहे. आणि राहिली गोष्ट त्या विद्यार्थ्यांची, तर ते आता पैसे तर पूर्ण देऊन देतील आणि त्यांचा अभ्यास बुडतो आहे तर ते दिवस रात्र मेहनत करतील त्यांचा अभ्यास बुडू नये म्हणून आणि दहावीला चांगला मार्क मिळायला पाहिजे म्हणून, आणि त्यांची घरची परिस्थिती देखील बघतील ते. आणि मित्रांनो तुम्हाला कुरकुटे सरांवर राग येतो किंवा नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहेत हे पण कमेंट करून सांगा मित्रांनो, म्हणजे मला पण समजायला पाहिजे आमचे ऑडियन्स कुठून व्हिडिओ बघते असं. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.